नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे ना, तर वजन कमी करण्यासाठी आपण काय केले पाहिजे किंवा मग माझे दोन्ही c section झालेले आहे आणि वजन खूप वाढलेलं आहे आणि ते कमीच होत नाही आहे, तर काय करायला पाहिजे, तर ह्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, तेलकट खाणं कमी करायचं आहे, गोड खायचं कमी आहे, खूप कमी गोड खायचं आहे किंवा मग बंद केलं तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यायाम हा सकाळी उठल्यानंतर आहे ना तुम्ही कोमट पाण्यामध्ये ना लिंबू टाकून आहे ना ते पाणी तुम्ही घ्या सकाळी उठल्यानंतर. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं आपल्याला ना वॉकिंग करून यायचं आहे अर्धा ते पाऊण तास. आणि नंतर नंतर थोडासा वेळ वाढवायचा आहे, म्हणजे अर्धा तास, त्यानंतर पाऊण तास, त्यानंतर मग एक तास, दोन तास असे तुम्हाला आहे ना वेळ वाढवत जायचा आहे. आणि घरीसुद्धा आल्यानंतर आहे ना वॉकिंगवरून थोडासा व्यायाम करायचा आहे. आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट, आणि ब्रेकफास्टमध्ये पण जास्त तेलकट वगैरे तिखट कमी खायचं आहे. तर डेली हे आपल्याला ना एक ते दोन महिने करायचं आहे. एक ते दोन महिन्यांमध्ये बघा इतका छान फरक पडतो ना, खूप छान फरक पडतो. आणि आपले ना मेंटॅलिटी पण छान होते. त्यासोबत आपल्याला योगासुद्धा करायचा आहे, मेडिटेशनसुद्धा करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना तुम्हाला अगदी अगदी फरक जाणवेल स्वतःमध्ये. तर आपला चेहरा जो आहे ना तो उजळ होण्यासाठी पण मदत होते. आणि आपण जे लिंबू पाणी घेतो ना त्यासाठी ते खूप फायदेशीर आहे, ते आपल्याला घ्यायचंच आहे दररोज सकाळी, म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल. दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्याला दुधाचा चहा जो असतो ना तो पूर्णपणे बंद करायचा आहे. पण तुम्हाला जर सवयच असेल तर थोडा घेतला तरी चालेल, पण साखर अगदी कमी म्हणजे किंचित प्रमाणात टाकायची आहे, अर्धा चमच्याच्या पण आधी कमी टाकायची आहे. आणि आणि डेली नाही आपल्याला चहा घ्यायचा, कधीतरी घेऊ शकता तुम्ही दुधाचा चहा. तुम्ही जर ब्लॅक टी घेतली ना तर सर्वात म्हणजे एकदम अगदी उत्तम होईल. तर तुम्ही ब्लॅक टीच घेत जा, दुधाचा चहा वगैरे पिऊ नका. त्यानंतर म्हणजे तुमच्या आहारात तुम्हाला आहे ना पालेभाज्या, फळं आणि जर नॉनव्हेज व्हेजिटेरियन असाल तर व्हेज खायचे, नॉनव्हेज हे असेल तर नॉनव्हेज खायचे तुम्ही. म्हणजे खूप असं क कमी तेलकट ह्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुपाचा देखील समावेश करू शकता. त्यानंतर तुम्ही ना ग्रीन टीसुद्धा प्या, त्याने पण छान वजन कमी होते, अगदी आटोक्यात येते. त्यानंतर गरम पाणी डेली तर हे तुम्हाला करायचंच आहे. त्यानंतर आहे ना कोमट पाण्यात तुम्हाला मध, लिंबू हे दोन्ही टाकलं तरी चालेल.
किंवा मग लिंबूचा फक्त रस जरी टाकला ना कोमट पाण्यात तरी चालेल. तर यूट्यूबला पण बऱ्याच मैत्रिणींनी ना योगाचे आणि व्यायामाचे व्हिडिओज टाकलेले आहेत, तर ते देखील तुम्ही जाऊन बघू शकता आणि तसा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. त्यासोबत तुम्हाला चालायचं देखील आहे एक ते दीड तास. तर तर मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या जेवणाच्या नाश्त्याच्या वेळासुद्धा पाळायच्या आहेत. तर सकाळी जर तुम्ही आठला नाश्ता केलात ना, तर दुपारी तुम्ही एक वाजता तुम्ही जेवायचंच आहे. एक वाजल्यानंतर मग तुम्ही चार वाजता ग्रीन टी किंवा ब्लॅक टी घेऊ शकता. त्यानंतर मग संध्याकाळी तुम्ही सात किंवा आठच्या दरम्यान जेवायचं आहे. म्हणजे जास्त उशीर करायचा नाही आहे जेवणाला. त्यानंतर मग झोपतानासुद्धा तुम्ही ना थोडंसं कोमट पाणी, गरम पाणी, कोमट गरम पाणी आणि लिंबूचा रस तुम्ही पिऊ शकताय. तर छान असं. तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही मेंटेन केल्या ना, मेंटेन ठेवल्या ना, अगदी एक ते दोन महिन्यांमध्ये तुमचं वजन जे आहे ना कमी होणार आणि एकदम छान वाटणार तुम्हाला, रिलॅक्स वाटणार. आणि आपलं जे माइंड जे असतं ना, माइंडमध्ये जे रोजचे विचार असतात, दगदग असते, चिडचिड असते किंवा म्हणजे थकलेला असतो आपण पूर्ण काम करून घरातले, तर थोडंसं आहे ना तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. तर मेडिटेशन हे तुम्ही कराच रोज आणि स्वतःमध्ये बदल बघा. कारण ना मी सुद्धा आहे ना रोज सकाळी पाच ते साडेपाचला आहे ना उठते. त्यानंतर मग मी वॉकिंगला क जाते. आधी वॉकिंगला जाण्याच्या आधी कोमट पाण्यामध्ये ना लिंबूचा रस हे करून ते पाणी पिते. त्यानंतर मग व्यायाम करते आणि सगळ्या जेवणाच्या माझ्या वेळा आहेत ना अगदी फिक्स आहे. आणि त्यासोबत ना मला दोन्ही बाळांना सांभाळून मी हे सगळं मॅनेज करते. तर तुम्हाला देखील तुमचे वजन आणि आटोक्यात आणायचे असेल ना, तर हा व्हिडिओ ना नक्की म्हणजे नक्की म्हणजे जसं मी सांगितलं आहे तसं फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की माझे वजन कमी झाले की नाही, म्हणजे तुमचे. तर आणि माझ्या चॅनलला आहे ना असेच लाईक सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या. तर असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि स्वतःला मेंटेन ठेवा. मेंटेन ठेवण्याची खूप गरज आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.